आपण पाहत आहात लोकशाही महाराष्ट्र न्यूज.
अन्न आणि पोषण सुरक्षा अभियानाअंतर्गत आज दिनांक 30/6/2025 रोजी मौजे बागलवाडी, तालुका जत येथे बाजरी पीक प्रात्यक्षिक बियाणे वाटप करण्यात आले. यावेळी तालुका कृषी अधिकारी श्री प्रदीप कदम सर, मंडळ कृषी अधिकारी दडस साहेब, उप कृषी अधिकारी श्री साळुंके साहेब, गावचे सहाय्यक कृषी अधिकारी SB Bhosale व बचत गटातील लाभार्थी महिला उपस्थित होत्या. तालुका कृषी अधिकारी व जत श्री प्रदीप कदम सर यांनी बाजरी पीक लागवड तंत्रज्ञान व गटशेतीविषयी सविस्तर माहिती बचत गटातील महिलांना दिली. मंडळ कृषी अधिकारी श्री दडस साहेब यांनी पेरणी अंतर व खतांचा संतुलित वापर याविषयी माहिती देऊन शंकांचे निरसन केले. उपकृषी अधिकारी श्री साळुंके साहेब यांनी बीज प्रक्रिया प्रात्यक्षिक दाखवून कीटकनाशक, बुरशीनाशक व जैविक बीज प्रक्रियेविषयी सविस्तर माहिती दिली. शेवटी सहाय्यक कृषी अधिकारी श्री भोसले यांनी कार्यक्रमास उपस्थित सर्वांचे आभार मानले व कार्यक्रमाची सांगता केली.
लोकशाही महाराष्ट्र न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.